मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपल्या देशाचं किती मोठं भाग्य आहे, किती मोठं सौभाग्य आहे आपलं की आपल्याला इतका हळवा पंतप्रधान मिळालेला आहे. आपल्या पंतप्रधानांना कशावरूनही रडायला येतं, कधीही रडायला येतं आणि खास करून जेव्हा इलेक्शन जवळ येतात त्यावेळेला तर ते हमखास रडतातच रडतात आणि ते देशातल्या सगळ्या जनतेचं ऐकतातही. आता कितीतरी महिन्यांपासून देशामधली जनता वाट बघत होती की आता पंतप्रधान रडतील, आता रडतील, पहिल्या टप्प्यात रडतील, दुसऱ्या टप्प्यात रडतील. ते नाही रडले. तिसऱ्या टप्प्यामध्ये लोकांना खात्रीच होती की आता शेवटी हे रडणार आहेत, याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत होते. राहुल गांधीसुद्धा म्हणाले होते की आता हे नक्कीच रडणार आहेत आणि शेवटी आपल्या पंतप्रधानांनी राहुल गांधीचा आणि देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेचं ऐकलं आणि त्यांना रडू आलं. होय, ते रडले. बरं, ते कशासाठी रडले, काय इतका त्रास होता, कुणाची आठवण येत होती, नेमकं काय झालं होतं की ते रडले, तुम्ही स्वतः पाहून घ्या.
परिवार का छोटे से छोटा बच्चा समान रूप से ये भाव व्यक्त करता है, तो मुझे लगता है कि पहला, मुझसे कोई गलती न हो जाए, दूसरा मेरे मन में भाव रहता है
पाहिलं तुम्ही, ते कशामुळे रडले काही कळायला मार्ग नाही आहे. म्हणजे नेमकं काय झालं होतं तेही कळत नाही आहे. फक्त इतकंच कळतं आहे की त्यांनी हे ठरवलं होतं की आजच्या इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला रडायचं आहे. कारण ठरवलं नसतं तर माणूस असा रडत नाही. ज्या व्यक्तीला नॅचरली रडायला येतं तो माणूस म्हणजे वेगळ्याच अवस्थेमध्ये असतो. तो इतका कॉन्शियस नसतो की पहिला, दुसरा, म्हणजे जगातला असा कोणता व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीला रडता रडता एक दोन सेकंदामध्येच नाकाला पाणी येतं, डोळ्याला पाणी येतं पण नाकाला इतक्या लवकर आणि एकदम बरोबर ज्या ठिकाणी तुमचा माईक आहे त्या ठिकाणी आवाज यावा म्हणून तुम्ही असं करता. परत एकदा पाहून घ्या लागल्यास मागे जाऊन. पण हे असं झालेलं आहे. त्याच्यावरून मला असं वाटतं की लहान लेकरू पण ओळखेल की हे काही खरे अश्रू नाही आहेत, हे नक्कीच मगरीचे अश्रू आहेत, ज्याला आपण मगरमच्छ असं म्हणतो. तर असे पंतप्रधान रडलेले आहेत. अजून एक तुम्हाला पंतप्रधानांचा व्हिडिओ दाखवते ज्याच्यामध्येही हे कळतं आहे की ते त्यांचं जे रडणं आहे ते जेन्युइन नाही आहे, ठरवून आलेलं हे रडू आहे. हा व्हिडिओ एकदा बघून घ्या.
पानी भरना, मजदूरी करना, आप कल्पना कर सकते हैं कि एक मां ने।
या व्हिडिओमध्ये ते स्वतः जे हालअपेष्टा सहन केलेल्या आहे त्याचं कुठेतरी ग्लोरिफिकेशन करत आहे. आता अर्थातच आम्ही हे समजू शकतो की एखादा व्यक्ती जेव्हा खूप त्यांनी स्ट्रगल केलेला असतो त्या गोष्टी आठवून माणूस थोडासा हळवा होतो. पण ज्या पद्धतीने ते बोलत आहेत असं वाटतं की खूप ठरवून, खूप कन्स्ट्रक्टिव्ह, खूप स्क्रिप्टेड ते आहे. ज्या व्यक्तीला हे सांगता सांगता रडू येतं ना, तो एकदम डोळे पुसतो आणि नॉर्मल होतो. इथे मात्र ते त्या झोनमध्ये आहेत की त्यांना माहिती आहे की सगळी जनता बघत आहे की तुमच्या डोळ्यात तुम्ही रडत आहात किंवा वॉटेवर नाटकी रडत आहात, आणि ते तरीही काहीतरी बोलत आहेत. काय आम्ही खूप हे केलं, दुसऱ्यांच्या घरी काम केलं, भांडे धुतले, ते केलं, आईचे त्रास जे आहेत ते सुनवत आहेत. अर्थातच आईनी त्यांच्या खूप कष्ट केलेले. तुम्ही एक प्रयोग करून पाहू शकता की त्यांचा व्हिडिओ म्यूट करून बघा, आवाज न ऐकता बघा, आणि म्यूट करून बघता बघता तुमच्या लक्षात येतं की अरे हा माणूस आत्ताच एकदम नॉर्मल बोलतो आहे आणि एकदम सडनली भाव एकदम बदलतात. ते ॲक्टर लोकांचे भाव बदलत नाही का तसं, आणि ते एकदम रडायला लागतात. आणि म्हणून मला असं वाटतं की जेव्हा लोकं म्हणतात ना की हे खोटे अश्रू आहेत, हे नाटकी आहे, यांनी खूप नाटक केलेलं आहे, ह्याच्यासाठी खूप स्किल्ड व्यक्ती लागतो, तर ते एकदम खरं आहे. काल मी एक कमेंट वाचली होती, एक व्यक्ती असं म्हणलं की रडून आणि खोटं बोलून मला या देशाची लूट करता येते म्हणून मी रडत असतो, हे वाक्य त्यांच्यासाठी इतकं तंतोतंत लागू पडतं. आता आपले पंतप्रधान जर इतकेच हळवे आणि इतकेच भावूक असते तर मणिपूरमध्ये जेव्हा दोन महिलांची नग्न धिंड काढली त्यावेळेला ते रडले असते. दोन महिलांना त्यांचे पूर्ण कपडे काढून त्यांना नग्न करून पुरुषांच्या जवा जमावाने त्यांना रस्त्यांनी चालत नेलं, त्यांच्या शरीरासोबत खेळ केला.
त्यावेळेला.
देशभरामधल्या त्यावेळी देशातल्या सर्व सुजाण आणि समजदार नागरिकांना त्रास झाला, लोकांना झोप लागली नाही. मला आठवते की मला दोन तीन दिवस करमलं नाही, काहीच कोणाशी बोलायची इच्छा झाली नाही, इतकी सुन्नता अनुभवली होती. अशा काळामध्ये एखादा कुठलाही सेन्सिटिव्ह व्यक्ती रडला असता, पण आपल्या पंतप्रधानांना रडू आलं नाही. संपूर्ण देशभरामधले लोक म्हणत होते मणिपूरवर काही बोला, मणिपूरवर काही बोला. तीन चार महिने एक शब्द त्या माणसाने काढलेला नाही आहे. जेव्हा सगळेजण मागे लागले तेव्हा ते फक्त इतकं म्हटले की मणिपूरच्या सोबत सबंध देश आहे. ते हे म्हणाले नाही की त्या दोन महिलांसोबत जे झालं ते चुकी झालं, मला त्याचा त्रास होतो, असं काहीही म्हणाले नाही. ज्या माणसाला छोट्या छोट्या गोष्टीवरून रडायला येतं त्या माणसाला या गोष्टीचं किती वाईट वाटलं असतं. माणूस गेला असता त्या ठिकाणी, अरे काय झालं बघायला, माझ्याकडून काही चूक झाली का हे बघितलं असतं. पण इथं फक्त इंटरव्ह्यूमध्ये, स्क्रिप्टेड इंटरव्ह्यूमध्ये यांना सांगता येतं की माझ्याकडून काही चूक होऊ नये, पण केलेल्या चुका तुम्ही सांगायला पाहिजे ना. हे कशाचं अश्रू आहे हे आपण विचारायला पाहिजे. आणि हा कुठला पंतप्रधान आहे जेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी यायला पाहिजे तेव्हा डोळ्यात पाणी येत नाही. कुस्तीपटूंनी चार महिने आंदोलन केलं, कुस्तीपटू रडत होत्या तेव्हा यांच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं. इतक्या सगळ्या पत्रकारांची मुस्कटदाबी केली तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं. जेव्हा भ्रष्टाचारी सगळे आपल्या पार्टीमध्ये येत आहेत, सगळ्यांना सामावून घेत आहेत सगळे लोक, त्यावेळेला त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं. यांच्या डोळ्यामध्ये पाणी फक्त इलेक्शन जवळ आले की कसं काय येतं? शेतकरी आंदोलनाच्या दरम्यान सातशे शेतकरी गेले, त्यावेळेला यांच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं. लखीमपूर लखीमपूर खेरीमध्ये जेव्हा बी जे पीच्या माणसाच्या मुलांनी सहा शेतकऱ्यांच्या अंगावरून गाडी घातली तेव्हा यांच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं. लखीमपूर खेरीच्या शेजारीच ते होते त्यावेळेला, तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं. इतकेच हळवे पंतप्रधान आहे तर जे दर एक तासाला शेतकरी आत्महत्या करतोय तेव्हा यांच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं. यांना एक शब्दही त्याच्यावर काढता येत नाही. इतके बेरोजगार रस्त्यावर उतरत आहेत, रोजगार मागत आहेत, तेव्हा यांच्या डोळ्यामध्ये पाणी नाही येत. यांच्या डोळ्यामध्ये पाणी असं कसं काय येतं? सोनम वांगचूकने एकवीस दिवस उपोषण केलं, त्यांच्यासाठी एक ट्विट करून एका शब्दाने एक ओळ सुद्धा या माणसाने लिहिलेली नाही की आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही बघतो बरं ते काय आहे ते. ज्या सोनम वांगचूकचे व्हिडिओ पाहून आम्हाला वाईट वाटलं, देशभरामधनं कितीतरी लोक त्यांच्या सपोर्टसाठी तिथे गेले, पण या माणसाला रडू नये. अण्णाने तीन हजार वेळा बायकांचं शोषण केला, त्याची पाठ थोपटल्याच्या नंतर या माणसाला रडू नाही आलं. त्याची पाठ थोपटणारा माणूस खरंच सेन्सिटिव्ह असेल का, खरंच हळवा असेल का, खरंच संवेदनशील असेल का, याचा आपण सगळ्यांनी विचार करायला.